बारामती नगरपालिकेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनंतर महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडी घडल्या असून उपनगराध्यक्षपदी श्वेता योगेश नाळे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे बारामतीतील स्थानिक राजकारणात नव्या नेतृत्वाचा उदय झाल्याचं स्पष्ट झालंय. उपनगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत श्वेता योगेश नाळे यांच्या नावावर सर्व सदस्यांनी शिक्कामोर्तब केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटन आणि स्थानिक प्रशासनात समन्वय राखण्यावर भर देत ही निवड करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. नाळे यापूर्वीही सामाजिक व विविध उपक्रमांमध्ये सक्रिय राहिले असून त्यांच्या अनुभवाचा लाभ नागरी समस्या, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच रस्ते व विकास कामांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी होईल अशी अपेक्षा व्यक्त होती आहे. निवडीनंतर श्वेता नाळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, नगर परिषदेचे पदाधिकारी, नगरसेवक आणि नागरिकांचे आभार मानले. उपनगरातील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत पारदर्शक, गतिमान व लोकाभिमुख कारभार करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. दरम्यान बारामती नगरपालिकेतील स्वीकृत नगरसेवक पदासाठीही अखेर नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. सोमनाथ गाजाकस, अमोल कावळे, राहुल वाघोलीकर आणि गणेश जोजारे यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याची माहिती समोर आली आहे. या नियुक्त्यांमुळे बारामतीच्या स्थानिक राजकारणात नव्या चर्चा आणि उधाण अपेक्षांना उधाण आलं आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.